नमस्कार मित्रांनो, माझं नाव निशांत केदारे आणि निशू केदारी ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजचा ब्लॉग एकदम इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आज आहे माझ्या भाच्या सारस, त्याचा onemonth कंप्लीट झालेला आहे. तर फोटो शूट करणार आहे मी स्वतः. तर तुम्हाला दाखवतो काय काय करणार आहे आणि कसं करणार आहे. तर चला, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर लाईक पण करा. तर चला दाखवतो.
तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता सेटअप पूर्ण रेडी झालं आपलं. टाइमलेस पण इथं लावलेलं आहे. इथं आपण हे करणार आहेत, दाढीची डिझाईन आहे.
तर मित्रांनो, आता सेटअप पूर्ण आपला रेडी झालेला आहे. बघू शकता तुम्ही. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तर चला आपण photoshoot ला आता सुरुवात करूया. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.